गेल्या अनेक वर्षांपासून बीडमध्ये सातत्यानं कमळ फुलतंय. बीडची प्रत्येक निवडणूक मुंडे घराण्याच्या भोवती फिरते. यंदाची निवडणूकही याला अपवाद नाहीये. पण ही निवडणूक काहीशी वेगळी आहे. ही निवडणूक मुंडे घराण्याच्या अस्तित्वाची आहे. गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर बीडमध्ये पंकजा मुंडे आणि प्रीतम मुंडे दोघेही बॅकफुटवर गेल्याचं चित्र आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मुंडे घराण्याचं अस्तित्व टिकवायचं असेल तर ही निवडणूक पंकजा मुंडेंसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. सुरुवातीला त्यांनी बहिणीच्या जागी निवडणूक लढवणार नसल्याची भूमिका घेतली होती. मात्र पक्षानं तिकीट दिल्यानंतर त्यांनी आता कंबर कसली आहे. त्यांच्यापुढे शरद पवार गटाच्या बजरंग सोनवणेंचं आव्हान आहे. संपूर्ण महाराष्ट्राची दिशा एका बाजूनं आणि बीडची दिशा दुसऱ्या बाजूनं असं काहीसं चित्र सध्या बीडमध्ये बघायला मिळतंय. कारण राज्यातील प्रत्येक मतदारसंघात स्थानिक किंवा राष्ट्रीय मुद्द्यांवरून राजकारण रंगलंय, पण बीड याला अपवाद ठरतंय. इथे जातीच्या मुद्द्यांनी जोर धरलाय. इथली लढत maratha विरुद्ध ओबीसी अशी होताना दिसते. maratha आरक्षणाचा सर्वाधिक इम्पॅक्ट झालेला जिल्हा म्हणून बीडकडे पाहिलं जातंय. इथे राष्ट्रवादीचे आमदार प्रकाश सोळंके, संदीप क्षीरसागर यांच्या घरांना आग लावली होती. त्यांच्या घरांना लागलेली आग विझली आहे, मात्र त्याची धग अजूनही मतदारसंघात स्पष्टपणे दिसून येते. बजरंग सोनवणे असो किंवा पंकजा मुंडे, दोन्ही बाजूनं आपण जिंकणार असा दावा केला जातोय. पण ग्राउंडवरची परिस्थिती काय आहे? अंतर्गत कुरघोड्यांचा फटका कुणाला बसतोय? बीडमधील हवा कुणाच्या दिशेनं वाहते? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभीडू. बीडमधून पंकजा मुंडे यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर इथून महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असणार असा प्रश्न बरेच दिवस चघळला जात होता. ही जागा शरद पवार गटाला सुटली, पण त्यांच्याकडे प्रभावी चेहरा नव्हता. अनेक दिवस चाचपणी सुरू होती, पण शिक्कामोर्तब होत नव्हतं. अखेरच्या टप्प्यात दोन नावं समोर आली. एक म्हणजे बजरंग सोनवणे आणि दुसऱ्या ज्योती मेटे. उमेदवारीसाठी बजरंग सोनवणेंना अजित पवार गटातून शरद पवार गटात प्रवेश करावा लागला, तर ज्योती मेटे यांना शासकीय नोकरीचा राजीनामा द्यावा लागला. बऱ्याच चर्चेच्या फेऱ्या पार पडल्यानंतर बजरंग सोनवणेंचं नाव अंतिम झालं. सोनवणेंना उमेदवारी देत पवारांनी नसलेली जागा रेसमध्ये आणल्याचं बोललं जातंय. त्यांनी मतदारसंघातील राजकीय परिस्थितीचा अंदाज घेऊनच सोनवणे यांना उमेदवारी दिल्याचं सांगितलं जातंय. जी बाब आता त्यांच्या पथ्यावर पडताना दिसते. बीडमधील भाजपच्या ओबीसी ध्रुवीकरणाच्या प्रयोगाला पवारांनी maratha ध्रुवीकरणातून उत्तर दिल्याचं सांगण्यात येतंय. मागील काही दिवसात झालेल्या प्रचारातून हीच बाब स्पष्टपणे दिसून आली आहे. प्रचाराच्या सुरुवातीच्या टप्प्यात पंकजा मुंडे एकट्या पडल्याचं चित्र होतं. मात्र आता हळूहळू महायुतीच्या नेत्यांचा गोतावळा पाहायला मिळतोय. दुसरीकडे जयंत पाटील बजरंग सोनवणेंसाठी बॅटिंग करताना दिसतायत. दोन दिवसांपूर्वी इथे शरद पवारांची ही सभा आयोजित करण्यात आली होती. मात्र प्रकृतीच्या कारणास्तव ते सभेला हजर राहू शकले नाहीत. दोन्ही बाजूनं जोर लावला जात असला तरी वारं कोणत्या दिशेनं वाहत आहे याचा अंदाज लागणं सध्या तरी कठीण दिसतंय. त्यामुळं या दोन्ही उमेदवारांबाबत नक्की वातावरण कसं आहे ते पाहावं लागतं. सुरुवातीला बोलूयात पंकजा मुंडे यांच्याबद्दल.
मागील दोन टर्मपासून पंकजा मुंडे यांच्या भगिनी प्रीतम मुंडे बीडच्या खासदार आहेत. त्यांच्यावर निष्क्रियतेचा ठपका लावण्यात आला. त्यांनी खासदार निधीतून एक रुपयाही खर्च केला नसल्याचा त्यांच्यावर आरोप झाला. त्यामुळे आता भाजपनं त्यांचं तिकीट कापून पंकजा मुंडेंना मैदानात उतरवलंय. मागच्या काही वर्षात पक्षांतर्गत कुरघोड्यांमुळे त्यांना डावलल्याची भावना मतदारसंघात आहे. राज्यसभा असो वा विधान परिषद, प्रत्येक वेळी पंकजा मुंडेंच्या नावाची चर्चा झाली, पण त्यांचं राजकीय पुनर्वसन मात्र झालं नाही. याबाबत एक सुप्त लाट पंकजा मुंडेंच्या बाजूने असल्याचं सांगण्यात येत आहे. मतदारसंघात दहा हजार नवीन उद्योग आणणार, कॅन्सरग्रस्तांसाठी अद्ययावत दवाखाना बांधणार यासारख्या घोषणा देऊन पंकजा मुंडेंनी मतदारांना आपल्याकडे आकर्षित केलंय. पंकजा यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान मोदींचीही अंबाजोगाई इथे सभा झाली, पण याचा फारसा मतदारसंघावर इम्पॅक्ट झाला नसल्याचं सांगितलं जात आहे. या सभेतून मोदींनी मतदारसंघाच्या विकासाबद्दल एकही शब्द काढला नाही. त्यांनी इंडिया आघाडी, राम मंदिर, मुस्लिम आरक्षण अशा राष्ट्रीय मुद्द्यांवरच भाषण केलं. यामुळे इथलं वातावरण मोदींविरोधात असल्याचं सांगितलं जात आहे. पण त्यांनी आपल्या भाषणातून गोपीनाथ मुंडे आणि प्रमोद महाजन यांचा उल्लेख करत आठवणींना उजाळा दिला. यामुळे कुठेतरी मुंडे महाजनांना मानणारा गट पुन्हा सक्रिय झाल्याचं बोललं जात आहे. बीडमध्ये पंकजा मुंडेंसाठी मोदींसह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, चंद्रशेखर बावनकुळे, रामदास आठवले यांनी सभा घेतल्या आहेत. दहा तारखेला माजलगाव इथे नितीन गडकरीही पंकजा मुंडेंसाठी सभा घेणार आहेत. तर धनंजय मुंडे खांद्याला खांदा लावून आपल्या बहिणीची साथ देताना दिसत आहेत. पण देवेंद्र फडणवीस मात्र इकडे फिरकले नाहीत. यातून कुठेतरी पक्षांतर्गत असलेली नाराजी पुन्हा एकदा चव्हाट्यावर आल्याचं बोललं जात आहे. शिवाय मला राज्यातील नेत्यांनी नाही तर थेट पंतप्रधानांनी उमेदवारी दिली आहे अशी विधानं पंकजा मुंडे करताना दिसून येत आहेत. त्यामुळे मुंडेंना विरोधकांसोबतच स्वकीयांशी देखील लढा द्यावा लागणार आहे. पण भूतकाळात केलेली कामं त्यांना प्लसमध्ये घेऊन जाणारी ठरतायत. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात पालकमंत्री म्हणून त्यांनी केलेली विकास कामं, रस्ते महामार्ग, मतदारसंघासाठी निधी आणणं, पीक विम्याचे पैसे मिळवून देणं, रेल्वे आणणं अशा गोष्टी त्यांच्या पथ्यावर पडताना दिसतायत. पण दोन हजार चोवीस पर्यंत रेल्वेचं काम पूर्ण होईल, त्याच रेल्वेने परळीतून बीडला जाऊन दोन हजार चोवीसचा उमेदवारी अर्ज भरेल असं आश्वासन गतकाळात त्यांनी दिलं होतं. मात्र रेल्वेचं काम अजूनही पूर्ण झालेलं नाहीये. रेल्वे हा बीडकरांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. शहरात रेल्वे आली तर त्यांचे बरेच प्रश्न सुटतील असं इथल्या मतदारांचा समज आहे. पण आतापर्यंत पासष्ट किलोमीटरचं काम पूर्ण झाल्यानं हा फॅक्टर त्यांच्या विरोधात जाताना दिसतोय. या व्यतिरिक्त पंकजा मुंडेंना मतदारसंघात बॅकफुटला नेणारा दुसरा मुद्दा म्हणजे maratha आरक्षणाचा. जालन्यानंतर maratha आंदोलनाचा सगळ्यात जास्त इम्पॅक्ट बीड जिल्ह्यात झाला होता. मनोज जरांगे यांचं मूळ गाव मातोरी हे देखील बीड जिल्ह्यात येतं. ते लहानाचे मोठेही तिथेच झाले. त्यामुळं जालन्यानंतर maratha आंदोलनाचा दुसरा हॉटस्पॉट बीड होता. आता प्रचार करताना पंकजा मुंडेंना maratha आंदोलकांचा विरोधही सहन करावा लागलाय. किमान दोन वेळा त्यांची गाडी आंदोलकांनी अडवली आहे. तसंच पंकजांनी उपोषण करून कुणाला आरक्षण मिळत नसतं हे वक्तव्य केल्यानं maratha समाजाचा रोष त्यांना मतांमध्ये सहन करावा लागेल अशा चर्चा आहेत.
आणि याचा फायदा कुठेतरी बजरंग सोनवणे यांना होताना दिसतोय. याचबरोबर बंजारा समाजाचे नेते रविकांत राठोड यांच्यासोबत फोनवरून झालेल्या संवादाची ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानं पंकजा मुंडेंच्या अडचणी वाढताना दिसतायत. या ऑडिओ क्लिपमध्ये त्या राठोड यांना उमेदवारी मागे घेण्यासाठी विनंती करतायत. यावरून बजरंग सोनवणेंनी आक्रमक भूमिका घेतली आहे. निवडणूक आयोगानं ऑडिओ क्लिपबाबत कारवाई करावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. हे झालं पंकजा मुंडेंबाबत. आता बजरंग सोनवणे यांच्याबाबत वातावरण कसं आहे ते देखील बघूयात. तर बजरंग सोनवणे यांनी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादीच्या तिकिटावर दोन वेळा बीडमधून लोकसभेची निवडणूक लढवली आहे. पण दोन्ही वेळा त्यांना पराभवाचा सामना करावा लागलाय. आता पुन्हा एकदा शरद पवार गटाकडून त्यांना उमेदवारी देण्यात आली आहे. विशेष म्हणजे राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर त्यांनी अजित पवारांना साथ दिली होती, पण उमेदवारीसाठी त्यांनी शरद पवार गटात प्रवेश केल्याचं सांगण्यात येतं. यामुळे जिकडे सत्ता तिकडे पळणारा माणूस अशा प्रकारची इमेज त्यांची झाली आहे. तसंच ते कारखानदार आहेत. त्यांच्या नेतृत्वात बीडमध्ये दोन कारखाने सुरू आहेत. या कारखान्यांच्या माध्यमातून त्यांचा लोकांशी चांगला कनेक्ट निर्माण झालाय. या व्यतिरिक्त त्यांची मतदारसंघात वैयक्तिक ताकद नसल्याचं सांगण्यात येतं. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत त्यांना प्रीतम मुंडे यांच्या विरोधात पाच लाख मतं मिळाली होती, पण त्यावेळी धनंजय मुंडे यांची संपूर्ण ताकद त्यांच्या पाठीशी होती. शिवाय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सगळी यंत्रणाही त्यांच्या पाठीशी होती. पण आता पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. आता पक्षही फुटलाय, शिवाय धनंजय मुंडेंची साथही नाहीये. त्यामुळे ते कुठेतरी बॅकफुटला जाताना दिसतायत. त्यांना इथून प्लसमध्ये घेऊन जाणाऱ्या केवळ दोनच गोष्टी आहेत, ते म्हणजे शरद पवार यांच्या बाजूनं तयार झालेली सहानुभूतीची लाट आणि maratha समाजाची साथ. बजरंग सोनवणे हे maratha समाजातून येतात. मराठ्यांना ओबीसी समाजातून आरक्षण मिळावं यासाठी त्यांनी भूमिका घेतली होती. त्यामुळे maratha समाजाची एकगठ्ठा मतं त्यांना मिळण्याची शक्यता आहे. तसंच मोदींच्या मुस्लिम आरक्षण आणि संविधान बदलण्याबाबतच्या नरेटिव्हमुळे दलित आणि मुस्लिम मतं देखील बजरंग बाप्पांच्या बाजूनं वळण्याची शक्यता आहे. याच समीकरणांमुळे बजरंग बाप्पा रेसमध्ये आल्याचं बोललं जात आहे. प्रचाराच्या सुरुवातीच्या टप्प्यात शरद पवार गटाचं केडर सोनवणे यांच्यासाठी फारसं सक्रिय झालं नसलं तरी आता जयंत पाटील ऍक्टिव्ह झालेत. त्यांनी सहा मेला आष्टीत सभा घेतली. ते दिवसाला दोन ते तीन सभा घेत आहेत. अंबेजोगाई इथं शरद पवारही सभा घेणार आहेत. बजरंग बाप्पांना बॅकफुटवर घेऊन जाणारी आणखी एक गोष्ट म्हणजे त्यांच्यावर होणारे चंदन चोरीचे आरोप. दोनच दिवसांपूर्वी बीडमध्ये सव्वा दोन कोटींचं चंदन जप्त करण्यात आलं. यातील मुख्य आरोपी बालाजी जाधव हा शरद पवार गटाचा नगरसेवक आणि बजरंग सोनवणे यांचा निकटवर्ती असल्याचं सांगण्यात येत आहे. याचा कुठेतरी त्यांना फटका बसण्याची शक्यता आहे. आता पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणेंच्या मागं कुठून कशी ताकद लागली ते बघूयात. बीडमध्ये सहा पैकी पाच विधानसभा मतदारसंघात महायुतीचे आमदार आहेत. गेवराईमधून लक्ष्मण पवार, माजलगावमधून प्रकाश सोळंके, आष्टीतून बाळासाहेब आसबे, केजमधून नमिता मुंदडा आणि परळीतून धनंजय मुंडे यांची ताकद पंकजा मुंडे यांच्या बाजूने आहे. तर बीडचे आमदार संदीप क्षीरसागर या एकाच विद्यमान आमदारांचा सोनवणे यांना पाठिंबा आहे. त्यामुळे भाजप आणि अजित पवार गट अशी डबल इंजिनची ताकद पंकजा मुंडेंच्या बाजूने आहे.
मात्र पक्षफुटीपूर्वी प्रकाश सोळंके, बाळासाहेब आजबे आणि धनंजय मुंडे भाजपचे कट्टर विरोधक होते. आता धनंजय मुंडे पूर्ण ताकदीनं पंकजा मुंडेंचा प्रचार करतायत. मात्र सोळंके आणि आजबे तितक्या ताकदीनं मैदानात उतरले नसल्याचं बोललं जातंय. याचा फटका काही प्रमाणात पंकजा मुंडेंना बसू शकतो असंही सांगितलं जातं. दुसऱ्या बाजूला बजरंग सोनवणे यांची भिस्त दुसऱ्या फळीतील नेत्यांवर आहे. बीडमधून संदीप क्षीरसागर यांची त्यांना चांगली साथ मिळते, तर परळीतून धनंजय मुंडेंचे कट्टर विरोधक बबन गित्ते आणि सुधामती गुट्टे बजरंग बाप्पांसाठी खिंड लढवतायत. उर्वरित मतदारसंघात सोनवणे यांची भिस्त महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांवर आहे. Beed Lok Sabha मतदारसंघात इम्पॅक्ट करणारा आणखी एक घटक म्हणजे शिवसंग्रामचे दिवंगत नेते विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे यांची भूमिका. मेटे यांनी शरद पवार गटाकडून उमेदवारी मिळवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना तिकीट मिळालं नाही. त्यामुळं त्यांनी तटस्थ भूमिका घेतली आहे. पण त्यांचा अंतर्गत पाठिंबा वंचितचे उमेदवार अशोक हिंगे यांना असू शकतो असं बोललं जात आहे, कारण त्या सातत्यानं मनोज जरांगे यांच्या संपर्कात आहेत. तर दुसरीकडं प्रकाश आंबेडकरांनी मनोज जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा दिला होता. तसंच त्यांनी बीडमधून वंचितकडून maratha उमेदवारच मैदानात उतरवलाय. त्यामुळं कुठेतरी ज्योती मेटे यांचा पाठिंबा अशोक हिंगे यांना असावा असे संकेत आहेत. मेटे यांच्या भूमिकेमुळं maratha समाजात विभाजन झालं तर याचा फटका निश्चितच बजरंग सोनवणे यांना बसू शकतो. एकूणच बीडमध्ये पाच विद्यमान आमदारांची ताकद, भाजपा आणि अजित पवार गटाची ग्राउंडवरची यंत्रणा पंकजा मुंडेंच्या बाजूने असल्याचं दिसून येत आहे. तर maratha लॉबी आणि शरद पवारांच्या सहानुभूतीच्या फॅक्टरवर बजरंग सोनवणे यांची भिस्त असल्याचं दिसून येत आहे. बीडमधील या लढतीबाबत तुम्हाला काय वाटतं? इथून कोण बाजी मारू शकतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.